तुम्ही कधी विचार केला आहे का की एकाच परिस्थितीत कोणी तुटतं आणि कोणी जागृत होतं? एकाच अपयशातून कोणी घाबरतं आणि कोणी शक्तिशाली बनतं? फरक परिस्थितीचा नसतो, फरक असतो मनाच्या अल्केमीचा. मी Nawal Shinde आणि आजच्या अकल्ट मास्टर क्लासमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे alchemy of mind, जिथे भीती सोन्यात बदलते आणि विचार वास्तव बनतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे ज्ञान बाहेर नाही, हे ज्ञान तुमच्या आत आहे.
आपल्याकडे जे काही साहित्य आलंय ते वाचताना एक गोष्ट लगेच लक्षात येते. अल्केमी किंवा किमिया म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं?
साध्या धातूंना सोन्यात बदलण्याची प्रक्रिया.
अगदी बरोबर. पण ह्या स्रोतांमध्ये एक वेगळीच, म्हणजे अधिक खोल आणि जास्त वैयक्तिक किमयाबद्दल सांगितलं आहे आणि आज आपण त्याबद्दलच सखोल चर्चा करणार आहोत.
अगदी बरोबर. ही चर्चा बाहेरच्या सोन्याबद्दल नाहीये, तर आतल्या सोन्याबद्दल आहे.
हम्म
या स्रोतानुसार खरी अल्केमी म्हणजे आपल्या ज्या मानसिक आणि भावनिक अवस्था आहेत त्यांना जाणीवपूर्वक बदलणं.
उदाहरणार्थ?
भीतीचं धैर्यात किंवा निराशेचं उत्साहात, गोंधळाचं स्पष्टतेमध्ये रूपांतर करणं. ही एक म्हणजे संपूर्ण आंतरिक प्रक्रिया आहे आणि तिचंच प्रतिबिंब बाहेरच्या जगात उमटतं.
म्हणजे आपलं मन हीच एक प्रयोगशाळा आहे आणि आपले विचार, आपल्या भावना हे कच्च्या धातूसारखे आहेत ज्यांच्यावर आपण काम करू शकतो.
बरोबर.
ही कल्पनाच खूप आकर्षक आहे. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. या स्रोतांमध्ये mental transmutation हा शब्द वारंवार येतोय.
हो, mental transmutation.
याचा नेमका अर्थ काय? ही एखादी जादूची कांडी फिरवण्यासारखी गोष्ट आहे का?
नाही नाही, अजिबात नाही. ही जादू नाही, तर एक जाणीवपूर्वक विकसित केलेलं कौशल्य आहे.
कौशल्य?
हो. mental transmutation म्हणजे एका मानसिक अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत जाणीवपूर्वक, म्हणजे स्वतःच्या इच्छेने बदल घडवणे. ही अचानक घडणारी गोष्ट नाहीये, ही एक शिस्तबद्ध प्रक्रिया आहे.
पण हे ऐकायला खूप आदर्शवादी वाटतंय. समजा मला प्रचंड राग आला आहे. आता त्या क्षणी बहुतेक लोक काय करतात, एकतर तो राग व्यक्त करतात किंवा दाबून टाकतात.
हो.
पण राग दाबणं हे आरोग्यासाठी चांगलं नाही, हे तर आता मानसशास्त्रही सांगतं.
हं.
मग तिसरा मार्ग कोणता?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि इथेच अल्केमीचं वेगळंपण दिसून येतं.
कसं?
ती राग दाबायला किंवा व्यक्त करून विध्वंस करायला सांगत नाही, ती रूपांतर करायला सांगते.
हं. हं.
या स्रोतांमध्ये एका कलाकाराचं खूप सुंदर उदाहरण दिलं आहे.
अच्छा.
त्याला एका मोठ्या स्पर्धेत अपयश आल्याने प्रचंड राग आणि निराशा आली होती.
हं.
सुरुवातीला तो सगळ्यांना दोष देत होता, परिस्थितीला नावं ठेवत होता.
हं.
त्याची सगळी ऊर्जा त्या नकारात्मकतेत वाया जात होती.
जे आपल्यापैकी बहुतेकांसोबत होतं.
नेमकं तेच.
हं.
पण काही काळानंतर त्याने त्या ऊर्जेला स्वीकारलं.
हं.
तो स्वतःशी म्हणाला, ठीक आहे, माझ्या आत ही राग आणि वेदनेची प्रचंड ऊर्जा आहे.
हं.
मी तिला बाहेर फेकून वाया घालवण्याऐवजी तिचा वापर करू शकतो का?
हं.
आणि त्यांनी ती सगळी तीव्र भावना, ती सगळी ऊर्जा त्याच्या कॅनव्हासवर उतरवली. त्याने एक अशी कलाकृती बनवली जी त्याच्या वेदनेचं आणि संघर्षाचं प्रतीक होती.
हां. वाव.
पुढे जाऊन त्या कलाकृतीला प्रचंड प्रसिद्धी मिळाली.
वाव.
इथे रागाचं रूपांतर विध्वंसात नाही, तर निर्मितीत झालं. आणि हे आहे mental transmutation, ऊर्जेला एक नवी दिशा देणं.
वा, म्हणजे ऊर्जेला नष्ट करायचं नाही, फक्त तिचं स्वरूप बदलायचं. ही गोष्टच या संकल्पनेला खूप खोल अर्थ देते. तुम्ही ऊर्जेचा उल्लेख केलात आणि स्रोतांमध्ये विचार ही एक ऊर्जा आहे यावर खूप भर दिला आहे. खरं सांगायचं तर हे ऐकल्यावर मला सुरुवातीला थोडं विचित्र वाटलं होतं.
हो, वाटू शकतं.
विचारांना फ्रिक्वेन्सी किंवा तरंगशक्ती असते हे कसं शक्य आहे?
ही संकल्पना या अभ्यासाचा गाभा आहे, त्याचा कोर आहे. या स्रोतांनुसार आपले विचार हे केवळ आपल्या डोक्यात होणारे रासायनिक बदल नाहीत.
मग काय आहेत?
ते ऊर्जेचे सूक्ष्म तरंग आहेत. प्रत्येक विचाराचं, प्रत्येक भावनेचं स्वतःचं एक विशिष्ट कंपन म्हणजे व्हायब्रेशन किंवा तरंगशक्ती असते. यामागे एक अकल्ट लॉ सांगितला आहे की या विश्वातील प्रत्येक गोष्ट कंप पावती आहे, काहीच स्थिर नाही आणि आपले विचारही त्याला अपवाद नाहीत.
आणि ही तरंगशक्ती आपल्या वास्तवावर परिणाम करते असे यांचं म्हणणं आहे.
केवळ आध्यात्मिक विधान नाही. गंमत म्हणजे ते क्वांटम फिजिक्समधल्या ऑब्झर्व्हर इफेक्टशी काही अंशी साम्य दर्शवतात.
अच्छा, ऑब्झर्वर इफेक्ट.
हो, जिथे निरीक्षकाच्या केवळ पाहण्याने कणांच्या वागणुकीत बदल होतो, त्याचप्रमाणे हे सिद्धांत सांगतात की आपल्या विचारांची केंद्रित ऊर्जा आपल्या अनुभवांच्या वास्तवाला आकार देऊ शकते. कमी तरंगशक्तीचे विचार, जसे की भीती, द्वेष, संशय, हे आपल्या ऊर्जा क्षेत्रात अडथळे निर्माण करतात.
आणि याउलट?
याउलट प्रेम, कृतज्ञता, आत्मविश्वास यांसारखे उच्च तरंगशक्तीचे विचार आपल्या ऊर्जा क्षेत्राला अधिक सुसंवादी बनवतात, ज्यामुळे संधी आणि स्पष्टता आकर्षित होतात.
तुम्ही आता विचारांच्या कमी आणि जास्त तरंगशक्तीबद्दल बोललात, जिथे काही विचार जड वाटतात तर काही हलके. मला वाटतं स्रोतांमध्ये वापरलेले शिसे आणि सोनं ही रूपकं याच जड आणि हलक्या ऊर्जेसाठी वापरली असावीत, बरोबर?
अगदी बरोबर दुवा जोडलात. ही रूपकं केवळ प्रतिकात्मक नाहीत, तर ती खूप अचूक आहेत. शिसे हे एक जड, निस्तेज आणि सामान्य धातू आहे. त्यामुळे शिसे म्हणजे आपली सामान्य अजागृत मनस्थिती.
अशी अवस्था जी आपल्याला खाली खेचते, जड बनवते.
बरोबर.
म्हणजे यात कोणत्या भावना किंवा विचार मोडतात? उदाहरणार्थ, कामाच्या ठिकाणी सतत वाटणारी असुरक्षितता हे शिसे म्हणता येईल का?
नक्कीच. भीती, जी आपल्याला नवीन गोष्टी करण्यापासून रोखते, न्यूनगंड, ज्यामुळे स्वतःच्या क्षमतेवरच शंका येते, सततचा आळस जो कृतीला मारक ठरतो, आणि संशय.
संशय?
हो, संशय, जो प्रत्येक चांगल्या गोष्टीतही काहीतरी वाईट शोधतो. हे सर्व मानसिक शिसे आहेत. ते आपल्या प्रगतीच्या मार्गातील वजनदार अडथळे आहेत.
आणि मग या उलट सोनं म्हणजे काय?
सोनं हे शुद्ध, तेजस्वी आणि मौल्यवान मानलं जातं. त्यामुळे सोनं हे आपल्या जागृत, उच्च आणि शुद्ध मानसिक अवस्थेचं प्रतीक आहे.
यात काय काय येतं?
यात येतो दृढ आत्मविश्वास, जो कोणत्याही आव्हानाला सामोरं जाण्याची शक्ती देतो. स्पष्ट दिशा म्हणजे आयुष्यात काय हवं आहे याबद्दलची कमालीची स्पष्टता, सर्जनशीलता म्हणजेच नवनिर्मितीची क्षमता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा.
श्रद्धा.
स्वतःवर आणि या वैश्विक प्रक्रियेवर असलेला अतूट विश्वास.
आणि या स्रोतांमध्ये एक गोष्ट पुन्हा पुन्हा अधोरेखित केली आहे की हा बदल बाहेरून लादता येत नाही.
अजिबात नाही. कोणताही गुरु, कोणतंही पुस्तक किंवा कोणतीही कार्यशाळा तुम्हाला केवळ मार्ग दाखवू शकते, प्रेरणा देऊ शकते, पण तुमच्या आतलं शिसे शोधून त्याचं सोन्यात रूपांतर करण्याची खरी प्रक्रिया, ती किमया प्रत्येकाला स्वतःच्या मनाच्या प्रयोगशाळेतच करावी लागते. तो एक अत्यंत वैयक्तिक आणि आंतरिक प्रवास आहे.
ही संकल्पना फक्त या गूढ विज्ञानापुरतीच मर्यादित आहे की इतर प्राचीन परंपरांमध्येही आपल्याला असे विचार सापडतात? कारण हे ऐकताना मला कुठेतरी योगा अभ्यासाची आठवण होत होती.
आणि तुमची आठवण अगदी बरोबर आहे. सत्य एकच असतं, फक्त त्याला वेगवेगळ्या परंपरांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. पतंजली योगसूत्रांमध्ये एक प्रसिद्ध सूत्र आहे, योगश्चित्तवृत्ती निरोधः.
म्हणजे चित्ताच्या वृत्तींना रोखणे किंवा थांबवणे.
हो, वरवर पाहता अर्थ तोच आहे, पण निरोध या शब्दाचा सखोल अर्थ फक्त दाबून टाकणे किंवा थांबवणे असा नाही. त्याचा खरा अर्थ आहे समजून घेऊन त्यावर प्रभुत्व मिळवणे.
अच्छा.
योगशास्त्रामध्ये ज्याला चित्तवृत्ती निरोध किंवा भावरूपांतरण म्हणतात, त्यालाच occult science mental alchemy म्हणतं. दोन्हीचा अंतिम उद्देश एकच आहे.
तो काय?
मनाचा गुलाम बनण्याऐवजी मनाचा स्वामी बनणं.
म्हणजे मन नावाच्या या शक्तिशाली साधनाला आपल्या नियंत्रणाखाली आणून त्याचा योग्य वापर करणं.
अगदी तसंच. मन हे एक उत्तम सेवक आहे, पण एक अत्यंत वाईट मालक आहे. जेव्हा मन मालक बनतं, तेव्हा ते आपल्याला भावनांच्या आणि विचारांच्या लाटेवर कुठेही घेऊन जातं. पण जेव्हा आपण मनाचे मालक बनतो, तेव्हा आपण त्या लाटांवर स्वार होऊ शकतो.
दोन्ही परंपरा हेच शिकवतात.
हो, दोन्ही परंपरा आपल्याला हेच शिकवतात की बाह्य जगावर नियंत्रण मिळवण्याआधी स्वतःच्या आंतरिक जगावर प्रभुत्व मिळवणं आवश्यक आहे.
ठीक आहे, हे सगळं तात्विकदृष्ट्या पटतंय. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे ज्ञान प्रत्यक्ष रोजच्या जीवनात कसं वापरायचं?
हम्म.
कारण रोजच्या धावपळीत जिथे बॉस ओरडतो, ट्रेन चुकते किंवा घरात वाद होतात, तिथे शांत राहून विचारांचं रूपांतर करणं कितपत शक्य आहे? सर्वसामान्य माणसाला हे जमेल का? यासाठी काही सोपी व्यावहारिक पद्धत सांगितली आहे का?
हो, आणि हीच या ज्ञानाची खरी सुंदरता आहे. हे फक्त हवेतले विचार नाहीत, तर अत्यंत व्यावहारिक तंत्रज्ञान आहे. स्रोतांमध्ये एक अतिशय सोपी आणि प्रभावी चार पायऱ्यांची पद्धत दिलीय, जी कोणीही वापरू शकतं.
उत्तम, ऐकायला आवडेल. पहिली पायरी कोणती?
पहिली पायरी आहे जागरूकता, अवेअरनेस.
जेव्हा एखादा नकारात्मक किंवा जड विचार मनात येतो, तेव्हा त्याला फक्त ओळखणं, फक्त एक साक्षी म्हणून त्या विचाराकडे पाहणं. जसं आपण आकाशात ढग येतात आणि जातात हे पाहतो तसंच. उदाहरणार्थ, मनात विचार आला की माझ्याकडून हे काम होणार नाही, तर या विचाराला फक्त ओळखायचं, त्याला चिकटून राहायचं नाही.
म्हणजे स्वतःला त्या विचारापासून थोडं वेगळं करायचं. ठीक आहे, विचार ओळखला. मग दुसरी पायरी?
दुसरं पाऊल आहे त्या विचारामागील ऊर्जा समजून घेणं. माझ्याकडून हे काम होणार नाही या विचारामागे कोणती ऊर्जा आहे, कोणती भावना आहे? ती भीतीची आहे, न्यूनगंडाची आहे की फक्त शारीरिक थकव्यामुळे आलेली आहे? त्या ऊर्जेला एक नाव देण्याचा प्रयत्न करायचा.
नाव देण्याचं.
हो, कारण ज्या क्षणी आपण त्या अज्ञात भावनेला एक नाव देतो, त्या क्षणी तिची आपल्यावरील पकड सैल होते.
ठीक आहे. आणि तिसरी पायरी? मला वाटते ही सर्वात महत्वाची आणि कदाचित सर्वात आव्हानात्मक असणार.
बरोबर. तिसरं पाऊल आहे जाणीवपूर्वक रूपांतरण, कॉन्शियस ट्रान्सफॉर्मेशन. इथे प्रतिक्रिया द्यायची नाही, म्हणजे त्या विचारावर चिडायचं नाही किंवा निराश व्हायचं नाही. त्याऐवजी जाणीवपूर्वक त्याच्या विरुद्ध किंवा त्याला छेद देणारा एक उच्च विचार मनात आणायचा.
एक मिनिट, पण जाणीवपूर्वक विरुद्ध विचार आणणं हे सुरुवातीला खोटं किंवा कृत्रिम वाटू शकतं. म्हणजे माझ्याकडून होणार नाही असं वाटत असताना मी हे करू शकतो असं म्हणणं हे स्वतःला फसवण्यासारखं नाही का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच लोक चुकतात. इथे जबरदस्ती करायची नाहीये.
मग काय करायचं?
मी हे करू शकतो असं ठामपणे म्हणण्याऐवजी एक सौम्य आणि अधिक शक्य वाटणारा विचार मनात आणायचा. उदाहरणार्थ, मी प्रयत्न तर करून बघू शकतो.
अच्छा.
किंवा या कामातून मी काहीतरी नवीन शिकेन, निकाल काहीही लागो. किंवा जर चुकलं तर काय होईल याचा विचार करण्याऐवजी यशस्वी झालो तर काय मिळेल याचा विचार करूया. हा एक लहानसा बदल आहे, पण तो ऊर्जेची दिशा बदलतो. तुम्ही नकारात्मकतेकडून शक्यतेकडे वळता.
समजलं. म्हणजे एकदम टोकाचा सकारात्मक विचार नाही, तर एक पर्यायी विधायक विचार निवडायचा. आणि शेवटची चौथी पायरी?
चौथी पायरी आहे निरीक्षण करणं आणि सोडून देणं, ऑब्झर्व अँड let go. तो नवीन विचार मनात पेरल्यानंतर काही क्षण थांबून फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आणि शरीरात आणि मनात होणाऱ्या ऊर्जेतील बदलाचं निरीक्षण करायचं.
आणि फरक जाणवतो.
तुम्हाला काही क्षणातच जाणवेल की ती जड नकारात्मक ऊर्जा थोडी हलकी झालीय. सुरुवातीला हे जाणीवपूर्वक करावं लागतं, पण सरावानं ती तुमची सवय, तुमचा स्वभाव बनून जाते. हीच सरावाने साधणारी आंतरिक किमया आहे.
हे खूपच व्यावहारिक वाटतंय.
हां.
आता एका मुद्द्याकडे वळूया जो अनेकांच्या मनात येईल. हे सगळं ऐकताना आकर्षणाचा नियम किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनची आठवण येते.
हम्म.
स्वाभाविक आहे.
तो सकारात्मक विचार करण्यावर भर देतो. मग ही अल्केमी त्यापेक्षा वेगळी कशी?
हा एक अतिशय मूलभूत आणि महत्वाचा फरक आहे. आकर्षणाचा नियम सामान्यतः काय सांगतो? सकारात्मक विचार करा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा.
बरोबर.
म्हणजे जर मनात नकारात्मक विचार आला तर त्याला दुर्लक्षित करा, दाबून टाका आणि जबरदस्तीने सकारात्मक विचार करा.
ज्यामुळे होतं असं की आतमध्ये नकारात्मक भावना दाबल्या जातात आणि वरवर सकारात्मकतेचा मुखवटा चढवला जातो.
नेमका हाच धोका आहे. पण अल्केमी याच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. ती सांगते की नकारात्मक ऊर्जेचं रूपांतर करा.
रूपांतर करा.
हो. ती नकारात्मकतेला नाकारत नाही, तिला टाळायला सांगत नाही किंवा ती वाईट आहे असंही म्हणत नाही. अल्केमी नकारात्मकतेला ऊर्जेचं एक रूप मानते, जी चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या दिशेने वापरलं जाते. ती त्या ऊर्जेला स्वीकारते आणि तिला बदलण्याचं विज्ञान, तिची कला शिकवते.
म्हणजे आकर्षणाचा नियम नकारात्मकतेपासून पळ काढायला सांगतो, तर अल्केमी नकारात्मकतेला सामोरं जाऊन तिला बदलायला शिकवते.
अगदी अचूक. आकर्षणाचा नियम हा पृष्ठभागावर काम करतो, तर अल्केमी मुळाशी जाऊन काम करते. ती सांगते की शिशाला फेकून देऊ नका, कारण त्याच शिशाच्या आत सोनं बनण्याची क्षमता दडलेली आहे.
वाह!
ती जीवनाच्या कोणत्याही पैलूला नाकारत नाही, तर प्रत्येक गोष्टीला उच्च स्तरावर नेण्याची एक संधी मानते.
तर या संपूर्ण चर्चेचा सार असा निघतो की खरा किमयागार तो नाही जो बाहेरील सोन्याच्या मागे धावतो किंवा बाहेरील परिस्थिती बदलण्यासाठी सतत धडपडत राहतो.
तर खरा किमयागार तो आहे जो स्वतःची आंतरिक अवस्था बदलतो. कारण या सिद्धांतानुसार जेव्हा आतली अवस्था बदलते, जेव्हा आतलं शिसे सोन्यात रूपांतरित होतं, तेव्हा बाहेरील वास्तव, बाहेरील परिस्थिती आपोआप त्याला प्रतिसाद देऊ लागते.
म्हणजे तो वास्तवाचा गुलाम नसतो.
नाही, तो आपल्या आंतरिक वास्तवाचा निर्माता असतो.
आणि ही शक्ती, ही किमया करण्याची क्षमता आपल्या प्रत्येकामध्ये आहे. फक्त तिला ओळखण्याची आणि तिचा सराव करण्याची गरज आहे. या चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होते की आपल्या मनाच्या आत एक अथांग आणि शक्तिशाली प्रयोगशाळा आहे, जिथे आपण आपलं नशीब स्वतः घडवू शकतो.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. जर विचार रूपांतरित करण्याची शक्ती आपल्या प्रत्येकात असेल, तर त्या रूपांतरित विचारांनी आपलं वास्तव घडवण्याची मर्यादा नेमकी कुठे संपते?
लक्षात ठेवा, alchemy म्हणजे भावना दाबणं नाही. Alchemy म्हणजे भावना समजून बदलणं. जेव्हा तुम्ही रागाला जाणीव देतात, भीतीला श्वास देतात, तेव्हा मनाचं शिसं सोनं बनायला सुरुवात होतं. आज तुम्ही हे समजलात की परिस्थिती तुमच्यावर राज्य करत नाही, तुमची अवस्था परिस्थिती निर्माण करते. Alchemy of mind तुम्हाला हे शिकवत नाही की जीवन कसं बदलायचं. ते शिकवतं स्वतःला कसं बदलायचं.
जर हा विचार तुमच्या आत काहीतरी हलवून गेला असेल, तर ओम श्रीम ऑरा अँड ॲस्ट्रोवास्तू या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, "मी माझ्या मनाचा अल्केमिस्ट आहे." कारण पुढच्या एपिसोडमध्ये, episode twenty nine, The Art of Mental Creation, आपण पाहणार आहोत विचार कसा ब्लूप्रिंट बनतो आणि ब्लूप्रिंट कसा रियालिटी होतं. हा प्रवास इथे थांबत नाही. हा प्रवास तुम्हाला स्वतःकडे घेऊन जातो.